नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आंबवडे ग्रामस्थांनी जे मैदान पेडगाव फाटीवरती आयोजित केलंय या मैदानावरती. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्ते.
गाव कोणतं तुमचं?
बारामती.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
पक्ष
पक्षा. पक्षा आला मित्रांनो. कसं काय आज कुणासोबत दिसेल पक्ष? काय नानांनी केले.
आयला नानांना माहिती आहे. हा, नानांनी नियोजन.
बर बर बर. किती वाजता निघालं? बरंच लांब आहे बघा, आपल्या या मार्गे आला,
सहा सहा साडेसहाला निघलो.
कुठल्या आपल्या फलटण मार्गे आला असेल ती का पुसेगाव मार्गे?
फलटण मार्गे पुसेगाववरून.
बर बर, चला शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय हिचं? बर बर. हां, गाव कोणतं? औंध. औंधवरून आलं. शिंग वेगळीच आहेत आहे. कोणत्या खांदी पोहतं? दोन्ही. शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आला? नाव काय हिचं? सर्जा आलाय मित्रांनो. काय दुसरं आहे? दुसरं आहे. बरं, कितवं मैदान आहे काय? चौथं मैदान आहे. अरे वा. आज कुणासोबत दिसेल पायर? त्यांचं कुठलं कोण आहे नाव? बैल आहे. बरं, नाव काय त्याचं? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोंडवेचा शिव सुद्धा आलाय बघा या पेडगाव फाटीवरती जे मैदान आयोजित केलंय त्या मैदानावरती. कुणासोबत दिसेल आज शिव? काय जेवण चाललंय, कशाला उठून आला दादा? असू दे असू दे, काय नाही. कुणासोबत दिसेल पायरा काय? कुठला? खामकर. बर बर. कुठल्या खांदी पळतो हा? माऊली सोबत आहे पायरा. बर बर. कुठल्या खांदी पळतो हा? कसं काय? उजवीनं पळतो. आणि मैदान कुठली झाली आत्ता चालूला? म्हणा गुलाल किती झाले आत्ता सध्या चालू सीझनला? बर बर. क्वार्टर फायनलला घेतले त्या गुलाल. चालेल, शुभेच्छा तुम्हाला सर. गाव कोणतं तुमचं?
ताथवडा,
तालुका जिल्हा?
तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर बर. आज कोणता बैल घेऊन आलात काय?
चिक्या आणला.
चिक्या आलाय मित्रांनो तातवडेचं. कोणासोबत दिसेल चिक्या आज काय पायरा वगैरे?
माळशिरसचे वास.
माळशिरस वासरू आहे. अरे मैदान किती झाले आता गुलाल वगैरे चालूला?
चालू झाल्यापासून झाली सात आठ महिना.
बर बर बर. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या खांदी पळते?
हा,
कोणत्या खांदी पळतो? उजवी खांदी. बर, चला.
मुंबई.
नमस्ते दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. किरवली.
लांबून आलाय बरंच.
मुंबईवरून पनवेल.
आज कोणता नंदी घेतला आणलाय कसं काय?
हा नवीन घेतले, घरचीच गाडी आहे.
बर बर. ह्याचं नाव काय?
हा रामा शेठ आणि वासरू येते.
रामा. बर. आणि घरचंच वासूर आहे, दुसरं आहे का हो दादा?
हा घर
घरचीच गाडी काय?
अ, घरचीच गाडी आहे. आता बघू, ट्राय करू एकदा. बोलू घरची गाडी आहे.
तीन फेऱ्यात पहिल्यांदाच पळते का पळालेली?
नाही, तीन फेरे पळायलाच बैल, फक्त घरची गाडी पहिल्यांदा दाखल.
बर बर. घरची गाडी तीन फेऱ्यात पहिल्यांदाच पळणार आहे.
हा वासरू आला आपला.
बर बर बर.
मागं कतार घटावला, विठ्ठल केसरी झाला वासरू आदत बैलांना.
अरे वा. बर बर. नाव काय वासरूचं?
श्री शेठ.
अरे वा, नशीबवान आहात, घरची गाडी पळते.
होय.
बघू आता कशी बोलते समजेल.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चालेल. काय कोण बोलतोय काय? काय बरेचसे मेंबर आलेत राव. हा, गाव कुठले?
डोरलेवाडी.
डोरलेवाडी. आज कोणते बैल घेऊन आलात काय?
कोंडा आणला दुसरा
कोण आणले का? येतोय का पाठीमागून?
तिकडे पलीकडे बांधलं.
बर बर. कुठलं नाव काय त्याचं?
मारतंड.
मार्तंड. कुणासोबत दिसेल आज? नाव काय त्याचं? लक्षासोबत. लक्षानं मार्तंड पळणार आहे आज. अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चालेल. अर्धा दादा, गाव कुठलं तुमचं?
गारळेवाडी.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय?
सरजा गारळेवाडी.
सर्जा आला मित्रांनो गारेवाडीचं. उंच मापाचं बैल आहे. हा, उंच मापाचं बैल आहे.
पुऱ्या मोकळा झाला.
कोणासोबत दिसेल आज सर्जे काय?
आज पोरांनी नियोजन केलंय, मला काय माहित नाही.
तुम्हाला सांगत नाही ते?
नाही सांगत.
हा,
पोरं आहे ते आता सगळी करते ती म्हणलं ना आपण.
तुम्ही पण करत असाल की नियोजन?
मी नियोजन नाही करत.
बर बर.
आपण असं घरचा बैल आहे.
बाकी देखभाल वगैरे सगळी?
हा, सांभाळणे घरचे आहे.
अरे बर बर बर. चालेल, शुभेच्छा तुम्हाला सर.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माळशिरस.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय?
माळशिरसचा महादेव.
महादेव आलाय मित्रांनो. कोणासोबत दिसेल महादेव काय पायरा?
कोणासोबत आहे?
नाव माहित नाही का दुसऱ्या वासरचं?
हा हा नाही ना, पहिलाच ना दुसऱ्या जोडीदाराचा.
बर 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 बर. ह्यो तो हा दुसरा आहे. अरे वा.
हा दुसरा आहे. हा दुसरा आहे.
जप जपणूक जबरदस्त आहे म्हणावं लागेल.
हा दुसरा आहे.
हा हा.
माळशिरसचा महादेव.
बर बर बर. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. ते दादा, गाव कोणतं तुमचं? गाव कोणतं? बरं, आज कोणता बैल घेऊन आलात काय? नाव काय? देव आलाय मित्रांनो गुरसाईचं. कोणासोबत दिसेल पायरा? माहित नाही. चला मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे द्वारलीचा हरण्या सुद्धा आलाय बघा या अं, आंबवडीच्या मैदानामध्ये. ते दादा,
नमस्कार.
होत नाही म्हणलं.
आज बरेच दिवसानंतर दिसलाय.
हो, आज जरा मुंबईला थोडासा आराम. दिवाळी होती.
अच्छा,
दिवाळीचा सण म्हणजे आमचा नंदीचा मोठा सण.
बर बर. तुमच्या इथे मला वाटतं दिवाळीला ते अ, एक अ, हा हा.
दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी बलिप्रदाला बैलांची मिरवणूक आणि त्यांचा काही तो उत्सव साजरा केला जातो.
बर बर. आज अ, हरण्याला घेऊन आलात.
हो, आज हरण्याला आणले.
अ, कुणासोबत दिसेल?
आज रहिमान का काय नाव त्याचं आता ते सोमा ड्रायव्हरलाच माहिती.
सोमन केलाय म्हटल्यावर काय ट- चांगलाच पायरा असणार.
अं, यांचा आपला मोरेंचा आहे, सुनील मोरे.
<laughs> हा हा हा. सुनील मोरे यांचा रेहमान. पहिल्यांदा जोडी पळते ना?
पहिल्यांदाच
बर बर. कसं स्पीड लागेल काय वाटते?
चांगली गाडी पळत त्याला पण स्पीड चांगलं आहे त्याला पण.
हा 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 हा.
आणि हरण्या म्हणजे आपला शाना बैल आला, किती काय केलं तरी म्हणजे उभं राहायला वासरू दुसरं घेऊन आरामशीर जाणार बैल, असं दाबा दाबीतला नाही काय नाही, खेळव घेणार बैल आहे.
वासरं वगैरे घेऊन. हा तेच. हम्म.
त्यामुळे काय गाडी चांगली पळेल.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
संतोष पाटस, दौंड तालुका.
गाव कुठलं? बर, नाव काय याचं?
सावकार.
सावकार आलाय मित्रांनो. अ, ब पाटसवरून आलाय, लांबून आलाय की.
अं, दुसरं आहे का आता? बर बर. कुणासोबत दिसेल, कुठलं बैल आहे? पक्ष पलीकडे आहे का? माळेगावच्या पक्षासोबत पळणार आहे मित्रांनो आज. पहिल्यांदा जोडी पळते बरेच वेळा. बरं, म्हणजे अं, एक अं, गु- गुलालातली जोडी आहे म्हणावं लागेल. चालेल, शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, फौजी भेटले, नमस्कार. काय म्हणताय आज अं, काय पावसाचं काय वातावरण?
नाही, पाऊस पावसाचं काल पण नाही झाला, सगळीकडे पाऊस झाला, पण आज इकडे नाही झाला.
बर, आभाळ आले, आभाळ आले.
आबाळ आला. नाही यायचा पाऊस आणि या फाटीला नाही काय प्रॉब्लेम पाऊस आला तर मैदान चालू आहे.
हा हा अं, बर, कुठे लावलाय स्टॉल?
स्टॉल स्टेजच्या ऑपोजिट साईडला लावले.
डोंगराच्या खाली. अरे वा. आणि अं, फौजी दिसले की प्रेक्षकांचा प्रश्न असतो, बाकी येणार आहे का?
बाकी आता आता सस्पेन्स आहे.
हा, काल मामांची बाईट बघितली, येणार आहे म्हटले, बघूयात अजून तर.
बघूया काय मामांनी काय नाही नंतर काय कॅन्सल झालंय काय नाही अजून माहिती.
हा बर, चला, एवढं लवकर नाश्ता. बर बर बर. मित्रांनो, सुट्टी मेकर पण भेटलेले आहेत आपल्याला, निखिल आणि सागर. काय मैत्री प्रेम म्हणावं लागेल का ह्याला, तिघं पण एकाच ह्याच्यात. हा,
तसं काय तर मग
आणि घ्या, काय एवढं लवकर भूक लागते?
भोग जेवल्याशिवाय बैल सोडणार कशी?
हा, एनर्जी पाहिजे, त्याशिवाय नाही, ताकद पाहिजे.
पाहिजे की.
आज कुठली आहे काय बैल सोडायला, काय येईल ते
बऱ्यापैकी आता.
जे सांगतील ते आपले.
खाली गेल्यावर जे सांगतील.
कुठली कुठलीही गाडी असू दे. चला, शुभेच्छा तुम्हाला. सोमादादा भेटलाय मित्रांनो. काय आज कुठली गाडी?
आज आहेत दोन तीन गाड्या, हरण्याची एक आहे आणि लाडू एक आहे.
बर बर,
दोन गाड्या आहेत.
लवकर निघाला काय?
हो, लवकर आलो आज मैदानात, पावसा पाण्याचं म्हणलं काय पाऊस दिवस आला ना बरं वाटेल.
बर बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय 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 पाऊस वगैरे काय नाही ना?
नाही ना, पाऊस बिऊस काय नाही.
आसपास पाऊस चालू आहे भागात.
आसपास पण चालू आहे आज. नाही, आसपास नाही एवढा, पण आज गोंगाटले आज नाही काय वा- एवढा विषय आता पाऊस उघडा लागली आता.
हा, सर्वात महत्वाचं काम तुमचं असते निकाल पारदर्शक होणं.
असं ते निकाल कोणावर अन्याय नाही, कोणावर काय नाही, कोणावर अन्याय करत नाही, त्यामुळे तर आहे. नाही तर कोण बोलावतं या कुठलं कोण पडला, लहान मोठा बारका काय नाही, आपल्यामुळे ते आहे आपल्यात म्हणून तर आपल्याला बोलवते.
कुठलीही गाडी असो काय नाही. बर,
तर त्याचं काय असतं तर कोणी बोललं असतं काय नसतं.
नाही. चला नो, बावधनचा हिंद केसरी लक्ष पण आलाय बघा या अ, पेडगाव फाटीच्या मैदानामध्ये.